रोज नाश्त्यासाठी, त्याचप्रमाणे शाळेच्या मुलांच्या डब्यांसाठी आणि असंच काहीतरी भूक लागली तर मधल्या वेळेत खाण्यासाठी काय नाश्ता बनवायचा तो विचार पडतो. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये धिरडेची रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता बऱ्याच जण म्हणते धिरडे म्हणजे काय? धिरडे म्हणजे तर एक प्रकारे डोसा असतो. जसा आपण डोसा बनवतो त्याच पद्धतीने, पण इथे आपण व्हेज भाज्या वापरून हा डोसा बनवणार म्हणजेच धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. साहित्य म्हटलं तर 1 कप सर्वात महत्त्वाचं ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ हे ह्याच्यापासूनच आपण धिरडे बनवणार आहोत. आणि एक कप आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे तर पाव कप आपण बारीक रवा घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडासा बारीक करून घ्या, पण बारीक रव्याचा इथे वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे भाजी म्हटली तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता, थोड्याफार घेतल्या तरीसुद्धा चालेल, ज्या घरामध्ये उपलब्ध असतील त्या घ्या. मी कोबी घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे, मिरची घेतली एक मोठी बारीक कापून. आता तिखट म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. कांदा घेतला आहे, कोथिंबीर आणि टॅमॅटो. हे इतक्या आपण भाज्यांचा वापर करून आज धिरडे बनवणार आहोत आणि बाकीचे थोडेफार मसाले घरगुती. धिरडे बनवण्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, ह्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घालून घेऊया. त्याचप्रमाणे आपण बारीक रवा घेतला होता तो घालूया. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, त्याचप्रमाणे थोडीशी साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे पाहिजे तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी घालते 1 कप पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये ना आपण रव्याचा वापर केला त्यामुळे पाणी बऱ्यापैकी लागतं. तर आता मी दुसरा कप पुन्हा पाणी घालते आणि मिक्स करून घेऊया. लगेच पाणी आहे ना हे पीठ शोषून घेतं, त्यामुळे पाण्याची ना आवश्यकता थोडी जास्तच लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी पाणी टाकून हे पीठ आहे असं मस्त असं मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता. अगदी 1-2 मिनिटासाठी हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघ, जास्त काही फेटायचं नाही आहे, एखाद मिनिटासाठीच आपल्याला फेटायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे असतात ना त्या मोडल्या जातात आणि मस्त असं हे पीठ आहे हे भिजलं जातं. आता मी एवढं जाडसर हे पीठ ठेवलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि जेवढ्या मी ह्या भाज्या घेतल्यात ना त्या सर्व आपण तेलावर परतून घेऊया. फक्त कोथिंबीर आहे ही मी बाजूला ठेवणार आहे आणि बाकीच्या भाज्या आहेत त्या आपण परतून घेऊ. भाज्या परतून घेण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये थोडीशी मी हिंग पावडर घालते, मिक्स करून घेऊया.
1 चमचा जिरा पावडर. एखाद मिनिटासाठी परतवून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. आता सर्वप्रथम मिरची घालूया, थोडीशी परतून घेऊया, जास्त परतवायची नाहीये. त्यानंतर गाजर, कांदा, टोमॅटो. भाज्या ना आपल्याला जास्त अशा परतवायच्या नाही आहेत, एखाद मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. जेवढ्या भाज्या आपण थोड्याफार कच्च्या ठेवतील ना तेवढ्या अतिउत्तम. आता 1 मिनिटासाठी मी फक्त अशा परतवून घेते आणि हे थोड्याशा ना भाज्या आहेत ना ह्या थोड्याशा परतवल्यानंतर ह्यामध्ये मी घालते कोबी. आता मी सर्व ह्या भाज्या आहेत जेवढ्या घेतल्या होत्या तेवढ्या मी सर्व टाकून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये जर का तुमच्याकडे भोपळी मिरची असेल तर तुम्ही इथे भोपळी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. 1-2 मिनिटासाठी फक्त मी ह्या भाज्या परतवून घेतल्या आहेत. फक्त ह्या भाज्यांचा आहे ना तेवढा आपण कच्चापणा गेला पाहिजे तिथपर्यंतच आपण परतवून घेतल्या आहेत. असं छानसं असं मी परतवून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि मी आता ह्या गॅस आहे तो बंद करते आणि ह्या भाज्या जेवढ्या आपण घातल्यात ना तेवढ्या आता आपण मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही पूर्ण भाजी आहे ना ही थंड करून घ्यायची आहे. मस्त असा म्हणजे कलर आहे ना हा भाज्यांचा तसाच राहायला पाहिजे, कारण का जास्त आपण परतवलं ना तर ह्या भाज्यांचा कलर आहे ना तो कमी होऊन जातो. त्यामुळे जेवढ्या कच्च्या भाज्या राहतील तेवढ्या चांगल्या. आणि जेव्हा आपण धिरडे खातो ना तेव्हा ते तोंडाला ना थोड्याशा अशा भाज्या आहेत ना त्या जाणवल्या पाहिजेत खाताना, म्हणून जास्त ह्या भाज्या आहेत त्या शिजवायच्या नाही. 2 मिनटं झाली आहेत, मी गॅस बंद करते. ह्या सर्व भाज्या आहेत ना ह्या मी थंड करून घेतल्या. आता हे सर्व आपण पिठामध्ये घालून घेऊया. ह्यामध्ये ना तुम्ही कच्च्या भाज्यासुद्धा वापरू शकता, पण कच्च्या भाज्यामुळे काय होतं तर जर का आपण कच्च्या भाज्यांना टेस्ट जेवढी आपण तेलावर जेव्हा ह्या भाज्या परतवतो ना त्याची टेस्ट आहे ती खूप छान लागते, तेवढी कच्च्या भाज्यांमध्ये तेवढी टेस्ट लागत नाही. म्हणून मी थोड्याशा अशा परतवून घेतल्या जेणेकरून एकदम टेस्टी असं हे धिरडं झालं पाहिजे. आता हे आपण घातल्यानंतर सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व बॅटर आहे ना हे रेडी झालं आहे. असं मस्त असं आपण मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये ना जर तुम्हाला मीठ वगैरे काही कमी वाटलं तर ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आणि कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे, कारण ह्यामध्ये आपण कुठलेही जास्त मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत आणि त्यामुळे ह्याचा कलर ना खूप छान दिसतो. आता ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर म्हटली तर भरपूर सारी घालायची. कोथिंबीर घातल्यामुळे ना टेस्टी असं धिरडे बनतं, त्याच्यामुळे कोथिंबीरचा वापर ना थोडा जास्तच करायचा. आता हे बॅटर आहे ना तुम्ही बघू शकता थोडंसं असं घट्टसर आहे. आपल्याला कसं धिरडे बनवण्यासाठी ना पातळ लागतं, एवढं जाड लागत नाही. कारण काय होतं आपण पीठ ना एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवलं होतं आणि रवा आहे ना हा मस्त फुलला जातो, त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला पाण्याची आवश्यकता लागते. तर ह्यामध्ये मी पुन्हा पाणी घालते आणि मिक्स करून घेते. एक पेला भरून मी पाणी घातलं ह्याच्यामध्ये. आता पुन्हा मिक्स करून घेऊया.
आपल्या चॅनलवर ना डब्यासाठी त्याचप्रमाणे नाश्त्यासाठी अशा खूप छान छान मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. व्हेज, नॉनव्हेज, स्वीट. त्याचप्रमाणे आपलं चॅनल Patil kitchen and blog असं आहे, त्याच्यामुळे ब्लॉग्स पण मी भरपूर असे बनवलेत. कारण ज्या ठिकाणी मी जाते ना त्या ठिकाणचे ब्लॉग्स बनवत असते, कारण जेणेकरून ना आपली जेवढी फॅमिली आहे ना त्यांना सर्व त्या जागेवरची माहिती मिळावी म्हणून मी तिथले ब्लॉग्ससुद्धा बनवत असते. आणि रेसिपी आहेत ना एवढ्या सुंदर असतात ना, अगदी घरगुती साहित्यामध्ये असतात आणि झटकेपट बनणाऱ्या अशा असतात. आता हे बॅटर आहे हे रेडी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही इतकं मी पातळ ठेवलेलं आहे. बॅटर आहे रेडी झालं आहे. आता आपल्याला धिरडे बनवायचे आहे, त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅन मस्त असा गरम करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. एक छोटा चमचा मी फक्त ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आहे हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. सर्व पॅनला ना मी तेल पसरवून घेतलं आहे आणि पॅन आहे आपला मस्त असा गरम करून घेतला आहे. गरम चांगला करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला हे बॅटर सोडायचं आहे. आता बॅटर म्हटलं तर थोडं थोडं घेऊन असं आपण कॉर्नरने सोडायचं आहे. असं चांगलं व्यवस्थित असं जेवढा पॅन असेल तेवढा आपण पसरवून घ्यायचं. आता मी इथे ना झाकण ठेवणार आहे. 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आणि मस्त असं हे खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर आपण झाकण खोलून बघूया आणि 2 मिनिटातच आपलं हे धिरडं आहे ना ते खूप छान रेडी होते. आता इथे ना मी मीडियम गॅस ठेवला होता. मीडियम गॅसवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अगोदर मोठा गॅस केला होता जेव्हा आपण टाकतो ना त्यावेळेस. आता बाजूने ना आपण ह्याला थोडंसं असं तेल सोडायचं आहे, असं कॉर्नरने सोडायचं थोडं थोडं. हे धिरडं आहे ना चवीला खूप छान लागते, अगदी टेस्टी आहे आणि कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. आता मी कॉर्नरने इथे थोडं थोडं असं तेल घातलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालू शकता, कारण इथे कसं तेलाचा वापर आहे ना तो थोडासा स्टार्टिंगला थोडा जास्त करावा लागतो आणि नंतर सेकंड थर्ड टाईम तुम्ही ना पुन्हा केला ना त्याला तेल कमी लागतं. आता इथे ना आपण कॉर्नरने असं थोडंसं असं कॉर्नरने सोडून घ्यायचं अशा पद्धतीने आणि बघू शकता मस्त अशा इथे जाळी पडलेली आहे, खूप छान अशा जाळी आलेली आहे. आता ही कॉर्नरने सोडून घ्यायची, हे बघा इझी असं निघते आणि हे आता आपण पलटी करून घ्यायचं. एकदम मस्त असं रेडी झालं आहे. कलरसुद्धा बघू शकता मस्त असं आलेलं आहे. असं खरपूस असं आपल्याला 1-2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता पलटी केल्यानंतर सुद्धा आपल्याला एखाद मिनिटासाठी मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटातच तुम्ही बघू शकता मस्त हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि खूप छान अशी ही जाळी पडलेली आहे मस्त अशी. आता मी एका प्लेटमध्ये काढते आणि दुसरं आपण बनवून घेऊया.
पुन्हा आपल्याला पॅनमध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे. तेल पसरवून घेतल्यानंतर आता सेकंड टाईम जेव्हा आपण धिरडे बनवतो ना त्यावेळेस पीठ असतं ना ते पुन्हा आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कारण जेणेकरून काय होतं माहिती आहे का, हे सर्व पीठ आहे ना हे सर्व तळाला बसते, त्याच्यामुळे ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं एखाद मिनिटासाठी. आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा आपण हे पुन्हा बॅटर आपण पॅनमध्ये टाकणार ना त्यावेळेस आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. आता आपण कॉर्नरने पुन्हा हे सोडून घेऊया असं, हे बघा. आणि एका जवळजवळ मी 1 कप पीठ घेतलं होतं आणि पाव कप जवळजवळ बारीक रवा घेतला होता. त्याच्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 धिरडे रेडी होतात, एकदमच असे बनतात. आता हे आपण कॉर्नरने पुन्हा सोडून घेऊया. आता हे कॉर्नर नाही ना मी सर्व हे सोडून घेतलेलं आहे आणि खरपूस भाजल्याशिवाय हे बिलकुल आपण पलटी करायचं नाही, नाहीतर तुम्ही घाई केली ना पलटायला तर हे तुटण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं असं मस्त असं खरपूस भाजायचं, त्यानंतर असं कॉर्नरने सोडून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे. बघू शकता मस्त असं हे सुद्धा रेडी झाले आणि जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. आता पुन्हा आपल्याला 1-2 मिनिटासाठी हे मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दुसरं सुद्धा मस्त असं 2 मिनिटात हे रेडी झाले, हे सुद्धा मी काढून घेते आणि बाकीचे करून घेते. आता मी धिरडे आहेत ना ही सर्व बनवून घेतल्यात आणि बघू शकता मस्त अशी ही जाळी पडलेली आहे, इतके सुंदर झालेले आहेत. आणि ना तुम्ही व्यवस्थित असे भाजले ना तर एकदम मस्त असे कुरकुरीत होतात, इतके छान होतात. आता इथे ना सर्वात महत्त्वाची टीप आहे, तर आपण ज्यावेळेस धिरडे घालतो जेवढं तुम्हाला पाणी वापरता येईल तेवढं पाणी वापरा, म्हणजे असं मस्त असं पातळ थोडंसं करून घ्या. त्यानंतर पलटी करायला घाई करू नका आणि टाकताना सुद्धा 1-2 मिनटं मीडियम गॅस ठेवा आणि त्यानंतर मंद आचेवर हे धिरडे व्यवस्थित भाजून घ्या. कलर चेंज होईल असं खरपूस असे भाजून घ्यायचं, त्यानंतर पलटी करून घ्यायचं. जर का तुम्ही पलटी घाई केली तर ते धिरडे तुटण्याची शक्यता असते. आणि पलटी केल्यानंतर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित असे भाजून घ्यायचं आहे. आता धिरडे म्हटलं तर तुम्ही डब्यासोबत, त्याचप्रमाणे नाश्त्यासोबत, रात्रीच्या जेवणासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता कशासोबत खाऊ शकतात तर तुम्ही आता टॅमॅटो सॉस घेतल्या, त्याचप्रमाणे दहीसोबत किंवा तुम्ही कुठली अशी भाजी केली असेल तर भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. असे सुद्धा सॉस खूप छान लागतात, एकदम टेस्टी असे लागतात, आवडीने सगळे खातील अशी ही रेसिपी आहे. मी तुम्हाला आज धिरडेची मस्त अशी रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चॅनलवर कोणी जर का नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही धिरडेची रेसिपी अगदी घरगुती साहित्यात कशी बनते ती माहिती मिळेल. आणि एक लाईक करा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.